नमस्कार, ekmat news आपलं मनापासून स्वागत. आपण आता प्रभाग क्रमांक सतरामध्ये आहोत. प्रभाग क्रमांक सतरामध्ये आपले पत्रकार मित्र निनाद करमरकर हे निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. निनाद यांना शिवसेनेकडून उमेदवारी देण्यात आली आहे. निनाद, खूप मोठा विश्वास खासदार श्रीकांत शिंदे यांनी आपल्यावरती दाखवलेला आहे. तर नेमका विकासाच्या कोणत्या मुद्द्यावरती आपण ही निवडणूक लढवत आहे?
मयुरेशजी, विकास हा सतरा नंबर प्रभागाचा आतापर्यंत काहीसा रखडलेला होता, परंतु गेल्या पाच वर्षाच्या प्रशासकीय राजवटीच्या कार्यकाळामध्ये आपण प्रभागातली बहुतांशी कामंही मार्गी लावलेली आहेत. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, आमदार डॉक्टर बालाजी किणीकर, शहर प्रमुख अरविंदजी वाळेकर आणि माजी नगराध्यक्षा मनीषाताई वाळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली पाठपुरावा करून नव्वद टक्के जे रस्ते दुरावस्थेमध्ये होते त्या सगळ्या रस्त्यांचं आपण कॉन्क्रिटीकरण करून घेतलेलं आहे. आपण सध्या ज्या रस्त्यावर उभे आहोत तो रस्ता बी केबिन रोड करून जो मोतीराम पार्ककडे रोड जातो त्या साईबाबा रिक्षा स्टँड ते महेश किराणा आणि पुढे जाणारा हा सगळा रस्ता आहे.
अच्छा,
या रस्त्याचे आधीचे जर आपण फोटो व्हिडिओ पाहिले तर अतिशय दुरावस्था या रस्त्याची होती. अक्षरशः चालायला जागा नसायची,
हो, आपण पाहिलेला होता, आधी आलो होतो तेव्हा या रस्त्यावर.
अक्षरशः चेंबर वाहत असायचं, पूर्ण घाण पाणी या रस्त्यावर साचलेलं असायचं, लोकांना अक्षरशः कडेनी नाक मुठीत घेऊन या रस्त्यावरून चालावं लागायचं. रस्ता सुद्धा अरुंद होता. मात्र आज आपण पाहतोय आपण संपूर्णपणे हा कलवट जो आहे त्याचं नव्यानं बांधकाम केलेलं आहे. बाजूला एक रुंद असा नाला बांधलेला आहे, जेणेकरून या भागातलं जे काही सांडपाणी असेल किंवा गटारातलं पाणी असेल वाहणारं ते सगळं मुख्य गटाराला नाल्याला येऊन मिळेल. हा रस्ता आपण पाहतोय की आधी किती होता आणि आता किती रुंद हा रस्ता झालेला आहे आणि त्यामुळे हा जो काही विकास आहे हा आपण नगरसेवक व्हायच्या आधीच केलेला आहे. प्रभाग क्रमांक सतरा मधले नव्वद टक्के रस्ते हे आपण नगरसेवक व्हायच्या आधीच आपण मागच्या काही वर्षांमध्ये पूर्ण केलेले आहेत आणि आता काही इतर प्रस्तावित विषय आहेत ते सुद्धा वर्षभरामध्ये मार्गी लागतील असा मला विश्वास आहे.
नेम नेमके कोणते विषय आहेत जे आपल्याला आता मार्गी लावायचे आहेत? आता रस्त्याचा प्रश्न तर मोठा मार्गी लागला.
आपण हा बॅनर या ठिकाणी पाहू शकतोय. हा बॅनर <clears throat> आपण या सतरा नंबर प्रभागात काय काय कामं केली आहेत मयुरेशजी याचा लावलेला आहे या ठिकाणी.
हां, हम्म
आपण बॅनरवर बघतोय की पटेल लो प्राइस ते नागरिक किराणा स्टोर रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण करण्यात आलेलं आहे. तो रस्ता सुद्धा गेल्या अनेक वर्षांपासून मोठ्या दुरावस्था त्याची झालेली होती, चालायला सुद्धा तिथे कठीण झालं होतं लोकांना. नागरिक किराणा स्टोअर ते साईबाबा रिक्षा स्टँड या रस्त्यामध्ये आपण ड्रेनेज लाईन सुद्धा चेंज केलेली आहे, कॉन्क्रिटीकरण केलेलं आहे. ज्या रस्त्यावर आपण सध्या उभे आहोत शिवालिक नगरकडून गुलमोहर चौकाकडे जाणारा रस्ता आहे. गायत्री आणि वसुधा बिल्डिंग समोरचा रस्ता तर अतिशय खराब होता. म्हणजे आपण वरून जर मी पत्रकारिता करत असताना वरून जर व्हिडिओ घेतले तर रस्त्याचे तर चंद्रावर खड्डे पडतात तसे खड्डे त्या रस्त्यावर पडलेले असायचे, फक्त डांबरीकरण व्हायचं, पण आपण तिथे कॉन्क्रिटीकरण करून घेतलेलं आहे.
हम्म अच्छा,
त्यानंतर राम अंबरकडून श्रीराम मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्याची सुद्धा अवस्था बिकट होती, त्याचं सुद्धा कॉन्क्रिटीकरण झालेलं आहे.
हम्म
राव सायकल मार्ट ते इस्कॉन मंदिर, म्हणजे ते समोर इस्कॉन मंदिर आहे तिकडे जाणारा सुद्धा रस्ता अतिशय म्हणजे मातीचा कच्चा रस्ता होता, त्याचं सुद्धा कॉन्क्रिटीकरण करून घेतलेलं आहे.
हा
आणि प्रस्तावित कामं आपण पाहिली तर ती सुद्धा आम्ही टाकलेली आहेत, जी कामं मंजुरीसाठी गेलेली आहेत आणि काही कामं ही मंजूर झालेली सुद्धा आहेत.
हम्म. हम्म.
फक्त पुढची प्रक्रिया करून येत्या वर्षभरात ती सगळी कामं मार्गी लागणार आहेत.
पण ऑलमोस्ट तुम्ही तुमच्या कारकीर्द म्हणजे तुमच्या कामाच्या माध्यमातून रस्त्यांचं काम आता जवळपास पूर्णत्वास नेलेलंच आहे. आता आता काही किरकोळ गोष्टी राहिल्या असतील. या व्यतिरिक्त आणखीन आता या प्रभागामध्ये चांगला एक सदन प्रभाग दिसतोय, उंचच उंच इमारती होत आहेत, लोकसंख्या देखील वाढत चालली आहे. तर इतर काही प्रश्न किंवा उद्यानं वगैरे या, यासाठी आपला काय प्लॅन आहे का?
सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे लहान मुलांना खेळण्यासाठी उद्यान असावं प्रत्येक प्रभागात, असं या ठिकाणी लोकांची सुद्धा इच्छा आहे आणि आमची सुद्धा इच्छा आहे. निवडून आल्यानंतर एखादं चांगलं उद्यान या प्रभागामध्ये कसं सुरू करता येईल, कसं उभारता येईल यासाठी प्रयत्न करणार आहोत.
हम्म.
प्रत्येक चौकात सी सी टी व्ही, दिशादर्शक फलक हे सुद्धा आम्ही लावण्याचा आमचा प्रस्ताव आहे. आम्ही तसं लोकांना वचन दिलेलं आहे. आणि प्रभागाचा सर्वांगीण सर्वांगीण विकास म्हणजे चौक सुशोभीकरण असेल, कारण आता मूलभूत सोयीसुविधा ज्या आहेत त्या झालेल्या आहेत, पूर्ण रस्ते गटारं झालेली आहेत, पथदिव्यांचे नवीन पोल आपण सगळे लावलेले आहेत.
बरोबर, हां. हं.
आता प्रभाग चांगला कसा दिसेल यासाठी प्रभागाचं सुशोभीकरण करणं देखील तितकंच गरजेचं आहे.
बरोबर.
सर्वात सुंदर हा प्रभाग दिसला पाहिजे या दृष्टिकोनातून पुढे आम्ही प्रयत्न करणार आहोत.
हम्म. निनादजी, आता आम्ही पाहिलं की युवा शक्ती तुमच्या पाठीशी आहे. बघितलं मगाशी पण बरेच कार्यकर्ते आलेले होते आणि तुम्ही सुद्धा युवा आहात, तर या युवकांना पुढे नेण्यासाठी काय प्रयत्न करणार आहात आणि कशा प्रकारे आपल्याला युवकांचा पाठिंबा लाभतोय?
मयुरीजी, माझं वय हे फक्त छत्तीस वर्ष आहे.
हम्म.
मी वयाच्या अठराव्या वर्षीपासून पत्रकारितेत आलो. आज माझ्या पाठीशी पत्रकारितेचा अठरा वर्षांचा अनुभव आहे. पत्रकारिता करत असताना सुद्धा फक्त बातम्या करणं आणि विषय सोडून देणं असं नव्हे, तर पाठपुरावा करून ती कामं मार्गी लावून घेणं, प्रत्येक यंत्रणेकडे जाऊन आणि ती कामं करणं, याचा हा पुरावा आहे आपण ज्या रस्त्यावर उभे आहोत.
हम्म. मी यात अजून एक ॲडिशन टाकेन. आपण जो एम I D C मधल्या प्रदूषणाचा सातत्याने विषय उचलत आहात तो सुद्धा अंबरनाथकरांनी पाहिलेला आहे बातम्यांच्या माध्यमातून.
एबी फास्ट न्यूजच्या माध्यमातून गेल्या काही महिन्यांपासून सातत्यानं मोरिवली एम I D सीतून जे प्रदूषण होतं त्याचा मुद्दा सातत्यानं मी लावून धरलेला होता. प्रदूषण झालं की तिची बातमी करायचो. इतकंच नव्हे तर रात्री तीन ते चार वाजेपर्यंत एम पी सी बीच्या अधिकाऱ्यांना घेऊन, नागरिकांना सोबत घेऊन मी प्रदूषणकारी कंपन्या शोधण्यासाठी सुद्धा फिरलेलो आहे. त्या अधिकाऱ्यांना प्रदूषण प्रत्यक्ष जागेवर नेऊन दाखवलेलं आहे आणि याचाच परिणाम म्हणून बारा प्रदूषणकारी कंपन्यांना एम पी सी बीनं क्लोजर नोटीस बजावलेली आहे.
क्लोजर नोटीस दिली आहे. हा,
त्याच्यामुळे खूप मोठं यश आहे. आणि एखादं काम करण्यासाठी आपण नगरसेवकच झालो पाहिजे असं नव्हे, तर आपल्याला कामाची मुळात ती तळमळ असली पाहिजे. आणि त्याच्यामुळे जर नगरसेवक नसताना सुद्धा जर एखादा व्यक्ती इतकं काम करतोय तर मला निश्चितपणे वाटतं की शिवसेनेसारखा पक्ष आहे जो नेहमीच विकास करण्यासाठी आग्रही असतो.
बरोबर.
खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, आमदार डॉक्टर बालाजी किणीकर, शहरप्रमुख अरविंद वाळेकर आणि मनीषाजी वाळेकर ज्या आता कन्फर्म नगराध्यक्ष होणार आहेत, अशी सगळी मोठी टीम आपल्यासोबत आहे, म्हणजे त्यांचं मार्गदर्शन नेहमीच लाभत असतं, ज्यांना शहराचा खऱ्या अर्थानं विकास करण्याची तळमळ आहे. आणि या भागात आपण नक्कीच या सगळ्यांच्या मार्गदर्शनानं चांगला विकास करू आणि हा प्रभाग Ambernath मधला सर्वात सुंदर प्रभाग करून दाखवू.
निनादजी, आता मला तुम्ही सगळ्यांची नावं घेतली त्याच्यामध्ये आणि आम्हाला सुद्धा माहिती आहे की खासदार श्रीकांत शिंदे आणि तुमचे संबंध किती जवळचे आहेत, निकट आहेत, अगदी भावासारखे संबंध आहेत. सातत्यानं ते तुम्हाला सहकार्य करत असतात, मदत करत असतात. निवडून आल्यानंतर प्रभागातलं इतर कामं तर तुम्ही मार्गी लावणारच आहात, तुम्ही सगळी कामं सांगितली, पण पहिलं काम असं कुठलं डोक्यामध्ये आहे की प्रकर्षाने की पहिलं निवडून आल्यानंतर खासदार साहेबांच्या माध्यमातून त्यांना विनंती करून हे पहिलं काम मार्गी लागलं पाहिजे?
सर्वात आधी लहान मुलांसाठी उद्यान उभारणं या कामाला माझी प्रायोरिटी असणार आहे. कारण मी जसं मगाशी सांगितलं की मूलभूत कामं मार्गी लागलेलीच आहेत. लहान मुलांना खेळण्यासाठी उद्यान नाही आहे. आपण पाहिलं तर खासदार महोदयांच्या माध्यमातून कानसईमध्ये जवाहरलाल नेहरू उद्यान, ज्याची आम्हीच बातमी केलेली होती आणि त्याच्यानंतर खासदार साहेबांनी त्याची गंभीर दखल घेतली आणि खासदार साहेबांनी सगळी सूत्र हलवली. आणि एखादा जर विजन असणारा नेता आपल्या शहराला असेल तर काय कायापालट होऊ शकतो याचं उत्तम उदाहरण म्हणजे नेहरू गार्डन आहे. आता अटल उद्यानाचा सुद्धा असाच कायापालट होणार आहे. तर माझी तीच इच्छा आहे की आपल्या प्रभागात सुद्धा असं एखादं चांगलं उद्यान असावं जिथे मुलांना खेळायला जाता यावं, ज्येष्ठ नागरिकांना विरंगुळा म्हणून तिथे जाऊन बसता यावं, आपल्या कुटुंबासोबत सुट्टीच्या दिवशी नागरिकांना तिथे वेळ घालवता यावा, असं एखादं चांगलं उद्यान आपल्या विभागात उभारलं जावं अशी माझी इच्छा आहे.
नक्कीच खूप खूप धन्यवाद निनादजी, तुम्ही आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. आणि पाहिलं की एकंदरीतच आपल्यातला एक पत्रकार बातम्यांच्या माध्यमातून असेल किंवा सामाजिक कार्याच्या माध्यमातून असेल वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न मार्गी लावतो. आज या प्रभागातली बरीचशी कामं निनादजींनी मार्गी लावलेली आहेत आणि एक संकल्प केलेला आहे मनाशी की हा प्रभाग कसा सुंदर करता येईल, हा विश्वाससुद्धा या माध्यमातून व्यक्त केलेला आहे. या मुलाखतीत सहभागी झाला त्याबद्दल धन्यवाद आणि आपल्याला आपल्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. धन्यवाद.